लातूर ग्रामीणमधील तावरजा प्रकल्पाच्या दुरुस्तीचे काम पूर्णत्वात आलेलं आहे आणि हा प्रकल्प प्रथमच पूर्ण क्षमतेनं भरलाय. याचं औचित्य साधून धिरज विलासराव देशमुख तसेच श्रीवसौ नामदेव शिंदे सावरगाव, श्रीवसौ अंबादास कदम लखनगाव, श्रीवसौ बबरुराव मोरे धानोरी, श्रीवसौ नानासाहेब सूर्यवंशी उटी खुर्द, श्रीवसौ काशीनाथ खराबे उटी बुद्रुक यांच्या हस्ते सपत्नीक जलपूजन संपन्न झालेलं आहे. तावरजा प्रकल्पाचे दरवाजे नादुरुस्त असल्यानं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाया जात होतं. लातूर ग्रामीणचा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर काही महिन्यातच धिरज विलासराव देशमुख यांनी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून तत्कालीन पालकमंत्री अमित विलासराव देशमुख तसेच तत्कालीन मंत्री जयंत पाटील यांच्या सहकार्यानं 42 कोटींचा निधी मंजूर करून घेतलाय आणि तावरजा प्रकल्प दुरुस्तीच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात करून दिली आहे. आता प्रकल्पाची दुरुस्ती झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहून जाणाऱ्या पाण्याचा संचय होत आहे. चालू वर्षी पाऊस चांगला झाल्यामुळे तावरजा प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेला आहे. सर्वांसाठी हा क्षण स्वप्नपूर्तीचा असल्यामुळे ग्रामस्थ आनंदी आणि समाधानी आहेत. बारामाही पाणी उपलब्ध करून दिल्यामुळे ग्रामस्थांनी माजी आमदार धिरज विलासराव देशमुख यांचे आभार व्यक्त केलेले आहेत.
प्रकल्प अतिशय ह्या भागातल्या शेतकऱ्यांची फार वर्षांपासून एक मागणी होती की जे काही गेट इथं बसले होते आणि त्या अडचणी इथं यायच्या की पाणी क्षमतेप्रमाणे थांबत नव्हतं आणि ते गळती व्हायची. तर आमच्या महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आदरणीय जलसंपदा मंत्री तत्कालीन जयंतरावजी पाटील असतील, त्यावेळेस पालकमंत्री अमितजी देशमुख असतील आणि आमचं सगळंच महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांसोबत चर्चा करून ह्या प्रकल्पाला एक वेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन देऊन की येणाऱ्या भविष्याच्या काळात शेतकऱ्यांची अडचण समजून तो काही प्लॅन आणि दुरुस्तीचं बजेट त्यावेळेस सरकारनं मंजूर केलं. जवळपास 42 कोटी रुपये ह्या प्रकल्पावर खर्च झाले आणि आज त्याचं रूपांतर आपण आज इथं बघतोय की जवळपास 4000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावर ह्या पाण्याचा लाभ होणार आणि शेतकरी अतिशय प्रसन्न आहेत की येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या पिकाची आता चिंता राहत नाही. पिण्याच्या पाण्याची गावातली विषय असतील किंवा इथं पिकाला जे पाणी आहे, विहिरी आता 4 चालण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे अतिशय चांगलं काम आणि अतिशय जलद गतीमध्ये कंत्राटदार जे मोरगे कंपनी आहे त्यांच्याही मदतीनं हे काम लवकर झालं. इथले सगळे आमचे अधिकारी सकारात्मक पद्धतीनं ते काम करत होते की बजेटमध्ये आणि वेळेत हे काम पूर्ण करून 2 वर्षाचं निविदेचं काम होतं, त्यांनी 6 महिन्यामध्ये रेकॉर्ड टाईममध्ये हे कंप्लीट केल्यामुळं शेतकरी अतिशय आज सुखावलेल्या अवस्थेत दिसतात.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी संगाप्पा स्वामी, लातूर.